Kausabai Pansambal यांना एक महिन्यापूर्वी पोटात वेदना, वारंवार लघवी होणे, भूक मंदावणे असे त्रास सुरू झाले. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सोनोग्राफी केल्यानंतर त्यांना cervical cancer असल्याचे निदान झाले. डॉक्टरांनी किमोथेरपीशिवाय अन्य कोणताही पर्याय नसल्याचे सांगितले.
नमस्कार. माझे नाव प्रमिला तांबे. एक महिन्यांपूर्वी माझ्या आईला अचानक वारंवार लघवी होण्याचा त्रास होऊ लागला. आम्ही अहमदनगरमधील युरोलॉजिस्टकडे गेलो. तेथे त्यांनी सोनोग्राफी करण्याचा सल्ला दिला. रिपोर्टमध्ये तिला कॅन्सर असल्याचे समजले. त्यानंतर आम्ही पुण्यात जाऊन सर्व टेस्ट केल्या. पेट स्कॅन आणि बायोप्सीद्वारे पुन्हा कॅन्सर असल्याचे निदान झाले. ॲलोपॅथी डॉक्टरांनी केमोथेरपी हाच एकमेव पर्याय असल्याचे सांगितले. त्यांनी सांगितले की माझ्या आईचे आयुष्य दोन ते तीन महिन्यापर्यंतच आहे, मात्र उपचारांनी ते सहा महिन्यांपर्यंत वाढवता येईल. आईच्या वयानुसार आणि तिच्या प्रकृतीची स्थिती पाहून आम्हाला समजले की केमोथेरपीमुळे तिला प्रचंड त्रास होईल, म्हणून आम्ही पर्यायी उपचार शोधू लागलो. आम्हाला पूर्वीपासूनच होमिओपॅथीवर विश्वास होता, म्हणून आम्ही या दिशेने विचार करू लागलो.
कौसाबाईंच्या कुटुंबाने पर्यायी उपचारांचा शोध घेतला. त्यांना मॉडर्न होमिओपॅथीची माहिती मिळाली आणि त्यांनी डॉक्टर विजयकुमार माने यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू केले.
यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला डॉक्टर विजयकुमार माने यांच्या मॉडर्न होमिओपॅथीबद्दल माहिती मिळाली. त्यांनी अनेक कॅन्सर रुग्णांवर यशस्वी उपचार केले असल्याचे आम्हाला समजले. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. मॉडर्न होमिओपॅथीच्या पिंपरी चिंचवड शाखेत आम्ही भेट दिली. व्हिडिओ कॉलद्वारे डॉक्टर विजयकुमार माने सरांशी संपर्क साधला. त्यांनी आम्हाला आश्वस्त केले की माझ्या आईचे आयुष्य वाढवण्यासाठी ते नक्कीच प्रयत्न करतील. त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही उपचार सुरू केले. उपचार सुरू केल्यानंतर केवळ एका दिवसातच तिच्या पायांवरची सूज पूर्णपणे कमी झाली. आठवड्याभरातच वारंवार लघवी होण्याचा त्रास आणि पोटदुखीही कमी झाली. गेल्या एका महिन्यापासून आम्ही उपचार घेत आहोत आणि आईच्या प्रकृतीत खूप चांगला बदल दिसत आहे. आज आम्ही स्वतः डॉक्टर विजयकुमार माने सरांना भेटण्यासाठी कोल्हापूरला आलो आहोत. मॉडर्न होमिओपॅथी आणि सरांचे आम्ही खूप आभारी आहोत.
मॉडर्न होमिओपॅथी उपचारांनी कौसाबाईंच्या पायांची सूज एका दिवसात कमी झाली. आठवड्याभरात वारंवार लघवी होणे, पोटदुखी यांसारखे त्रासही दूर झाले. त्या आता मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारासह स्वस्थ आणि आनंदी जीवन जगत आहेत.